राज्याच्या माजी मंत्री दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आणि महाराष्ट्रभरातील भाजपचे कार्यकर्ते ज्यांच्याकडे आपली एक उद्याची कणखर नेता म्हणून पाहतात अशा पंकजा मुंडे यांचा आज वाढदिवस आहे. नेमकं पंकजाताईंबद्दल कार्यकर्त्यांना काय वाटतं? पंकजा मुंडे खरोखर कशा आहेत? त्या कार्यकर्त्यात मिसळतात, त्या कार्यकर्त्याला बोलत नाही, त्या फटकळपणे वागतात, त्या कामं करतात, त्या कामं करत नाहीत. नेमकं पंकजा मुंडे कशा आहेत हे आपण त्यांच्या कार्यकर्त्यांकडून समजून घेणार आहेत. आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते विष्णू घुले. सर नमस्कार, स्वागत आपलं Prajapatra मध्ये. आज पंकजा मुंडेंचा वाढदिवस आहे. एक नेता म्हणून तुम्हाला त्यांच्यातलं काय वेगळेपण वाटतं? काय नेता म्हणून पंकजा मुंडे कशा वेगळ्या आहेत?
पंकजाताईबद्दल जर बोलायचं झालं तर नेतृत्व तर सर्वसामान्यच आहे पंकजाताई, परंतु सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत त्यांची जी नाळ जोडलेली आहे ती नाळ मुंडे साहेबाच्या पश्चात पंकजाताई जोपासत आहेत आणि सांभाळत आहेत. आणि ते काम करीत असताना लहान सहान गोष्टीवर लक्ष देऊन बारीक सारीक कार्यकर्त्याचं काम शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करून त्याला त्या कामाचा मोबदला असेल किंवा लाभ मिळवून देण्याचं काम ह्या आदरणीय पंकजाताई करत आहेत.
म्हणजे पंकजाताई जेव्हा मंत्री होत्या राज्याच्या त्यावेळेस त्या सातत्यानं सांगायच्या की मला बीड जिल्ह्याची राजकीय संस्कृती बदलायची आहे, आणि मग हे सांगताना त्या लहान लहान कामासाठी कोणी माझ्याकडे यायचं नाही असं एक लोक त्यांच्याबद्दल बोलतात. फक्त मोठ्या काम असतील, वेगळे विषय असतील तर पंकजाताई लक्ष घालणार, इतर कामात लक्ष घालणार नाही, असे जे आहे. नेमकं तुमचा अनुभव काय?
नाही, ही जो विषय आहे की लहान सहान कामाकडे पंकजाताई यांचं लक्ष नसायचं, मी माझ्या डोळ्यानं मी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. ज्यावेळेस आदरणीय ताई ग्रामविकास मंत्री असताना एक साध्यातला साधा माणूस सुद्धा त्यांच्याकडे पत्र घेऊन जायचा आणि माझ्या गावात हे कामाची मागणी आहे आणि ही द्यावं लागती. ताईंनी न कुठली शंका कुठला हा विचारता न सुद्धा त्याच्यावर सही करून त्या कामाला मार्गी लावण्याला गती देण्याला हे ताईंनी फार मोठं काम बीड जिल्ह्यामध्ये ग्रामविकास मंत्री असताना या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
नाही, मग एकीकडे म्हणजे तुम्ही असं सांगताय, पण जे बोललं जातं सातत्यानं की पंकजा मुंडे वरळीतच असतात, त्या परळीत येत नाही किंवा त्या कार्यकर्त्यांमध्ये मिसळत नाही, त्या कार्यकर्त्यांशी फटकून वागतात, अशी एक चर्चा होती. किंवा पंकजा त्यांचा जो पराभव झाला विधानसभा निवडणुकीत त्यावेळेसही सातत्यानं हेच बोललं गेलं की काही कार्यकर्त्यात मिसळत नाहीत. काय म्हणजे तुम्ही मग ह्या चर्चेला कितपत अर्थ आहे, काय वाटतं तुम्हाला?
ही चर्चा म्हणजे ही राजकीय दृष्टिकोनातून पेरलेली चर्चा की पंकजाताई भेटत नाहीत किंवा पंकजाताई संपर्कात राहत नाहीत.
हा.
हे मी परत अजून तेच सांगतोय की मी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला, ज्याला की राज कुठलंही राजकीय वलय वलव नाही, अशा माणसाला आज केज पंचायत समितीचं सभापती त्यांनी केलं. तर असे अनेक कार्यकर्ते आहेत आणि अनेक पदाधिकारी की पंकजाताईंनी घडवलेत आणि आज घडत आहेत. आणि संपर्कात राहण्याचा विषय असेल तर आपण पाहत असाल की सर्वसामान्य माणूस ही मी माझ्या डोळ्यांना पाहतोय की पंकजाताईला जाऊन निकोचपणे बोलतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय, त्यांच्या कामाची अडीनड असेल तो बोलतोय आणि पंकजाताई निश्चितपणे त्याच्या ते त्याचं काम मार्गी लावण्याचं हे प्रयत्न करतात आणि ते काम त्यांच्या माध्यमातून मार्गीही लागत आहे. आणि ही कुठंतरी राजकीय ह्याच्यातून दृष्टिकोनातून चर्चा करण्यात येते की ताई संपर्कात नसत्यात किंवा ताई बोलत नसत्यात, हे चुकीचं आहे.
मग असं जर चित्र असेल, ज्या ऊसतोड कामगारांना म्हणजे मुंडे साहेबांना मोठं करण्यामध्ये मुंडे साहेबांच्या पाठीशी ऊसतोड कामगार राज्यभरातला उभा राहिला, तो राज्य तो ऊसतोड कामगार मुंडे साहेब सातत्यानं सांगायचे की हा ऊसतोड कामगार माझी ताकद आहे, हा ऊसतोड कामगार माझी ऊर्जा आहे. त्या ऊसतोड कामगाराच्या संदर्भानं पंकजाताईंची भूमिका काय राहिली मागच्या दोन वर्षात, तीन वर्षात, तुम्ही त्याबद्दल तुमचे अनुभव काय?
आपण पाहिलं असेल मागच्या दोन वर्षामध्ये कोरोनाचा कालखंड होता, लॉकडाऊनचा फार मोठा लॉकडाऊन फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल किंवा संबंध देशामध्ये होतं. तर ज्या मुंडे साहेबांनी जी ऊसतोड मजुराची त्यांची नाळ होती की जी मुंडे साहेबांची ऊसतोड मजूर ही ताकद होती, त्याच पद्धतीने आदरणीय पंकजाताईंनी ऊसतोड मजुराशी नातं टिकवून ठेवायचं ठेवायचं पुढे काम केलं. आणि आपण संबंध महाराष्ट्रानं पाहिले की सातत पंकजाताई असतील किंवा प्रीतमताई असतील, ज्या ज्या ठिकाणी लॉकडाऊनमध्ये ऊसतोड मजुराचे आडी अडचणी किंवा कर्नाटकामध्ये त्यांच्या खाण्याच्या राहण्याच्या व्यवस्था होत नव्हत्या, तिथल्या संबंधित मंत्री, कारखाना याच्याशी पोलीस प्रशासनाशी फोनवरती चर्चा करून हा प्रत्येक ऊसतोड मजुराची समस्या सोडवण्यासाठी प्रीतमताई व पंकजाताई या सक्षमपणे त्यांनी काम केलं. आणि ज्यावेळेस लॉकडाऊनचा काळ कमी होत नसल्यामुळे ऊसतोड मजुरांना ज्यावेळेस बीड जिल्ह्यात किंवा मराठवाड्यात आणायचं होतं त्यावेळेस सुद्धा आदरणीय पंकजाताईंनी फार मोठ्या प्रमाणात समोर येऊन ऊसतोड मजुरासाठी काम केलं आणि प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्याला थांबून ऊसतोड मजुराच्या येण्यापासून त्यांच्या रस्त्यानी खाण्याची, नाश्त्याची, जेवणाची सोय सुद्धा या आदरणीय पंकजाताईच्या माध्यमातून करण्यात आली. आणि हे मुंडे साहेबांना जोपासलेला वारसा होता, ते आज पंकजाताई ऊसतोड मजुराचा वारसा जोपास जोपासत आहेत.
कार्यकर्त्यांचं जे व्यक्तिगत सुख दुःख असतं, म्हणजे कार्यकर्त्याला वाटत असतं की ताईंनी माझ्या आनंदाच्या क्षणी यावं, माझ्या घरातल्या छोट्या कार्यक्रमाला यावं, माझ्या घरात काही झालं तर यावं, त्यावेळेस किंवा कार्यकर्ता ज्यावेळेस दुःखात असतो किंवा फार आनंदात असतो त्यावेळेसची ताईंची भूमिका नेमकी कशी असते, त्या कसं वागतात कार्यकर्त्यांशी?
ज्यावेळेस कार्यकर्ता दुःखात असतो त्यावेळेस आदरणीय ताई ही मायेची भूमिका कार्यकर्त्यासोबत निभवतात की दुःखाच्या टायमाला कुठल्याच कार्यकर्त्याला आजपर्यंत ताईंनी त्याची पाठ राखण केली, त्याला कुठंच असं उघड्यावर सोडलं नाही.
अच्छा.
हे माझ्या समोरचे उदाहरण आहे. आणि ज्यावेळेस सुखातही असतो, आता प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस मंत्री होत्या कामाचा व्याप वेग भरपूर असायचा, पण तरीही त्या सवड काढून त्या सुखात त्या कार्यकर्त्याच्या आणि दुःखातही त्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यकर्त्याला जाऊन भेटायच्या किंवा फोनवर शुभ संदेश द्यायच्या किंवा त्याचं कुठलं दुःख असेल तर सांत्वन करायच्या. जसा वेळ मिळेल तसं आदरणीय ताईंनी प्रत्येक लहान मोठ्या कार्यकर्त्याशी नाळ जोडून ठेवलेली आहे.
तुम्हाला जेव्हा संधी मिळाली पंचायत समितीमध्ये काम करण्याची किंवा तुम्ही सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यावेळेस तुमच्या त्यांच्या संपर्कात आलात, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या भागात काय काय कामं करता आली?
मला ज्यावेळेस सुरुवातीला पंचायत समितीचं तिकीट दिलं की पहिल्यांदाच आणि आम्ही त्या ठिकाणून चिंचोली जिल्हा परिषद गट टाकळी पंचायत समिती गटातून निवडून आलो. खरोखर त्या जनतेच्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो की मला त्यांनी एक छोट्याशा घरातल्या कार्यकर्त्याला पंकजाताईच्या व मतदाराच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली मला.
हम्म.
तर त्या ज्यावेळेस आदरणीय ताई ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस मग ग्राम विका मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा पंचवीस पंधरा असेल किंवा डीपीडीसी असेल किंवा दळणवळणातून लागणारे सर्व गावगाव जाणारे जे रस्ते पंचवीस ते तीस वर्षापासून म्हणजे असे खंडित पडलेले होते, त्या रस्त्याला पंकजाताईच्या माध्यमातून उजाळा मिळाला आणि त्या जा लोकांची जी दळणवळणाची तालुक्याची जी नाळ जोडलेली होती ती नाळ कुठेतरी त्या रस्त्याच्या माध्यमातून सुरळीत झाली. आणि अनेक योजना त्यांच्या माध्यमातून असतील, मग महिला बचत गटाची कामं असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इमारती असतील किंवा आशा वर्करचे मानधनाचे विषय असतील किंवा माझ्या भागामध्ये चिंचोली माळी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना असेल, की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जे कणखर नेतृत्व होतं आणि ज्याला आपण म्हणू शकतो की विकास विकास ज्यांनी वाहून घेतला बीड जिल्ह्यासाठी, अशा बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई आणि महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्री त्या आम्हाला आमच्या डोळ्यानं की पाहायला मिळालं की ना भूतो ना भविष्य बीड जिल्ह्यामध्ये इतके रस्ते, इतका निधी किंवा कुठल्याच विभागातून कधी न होणारी कामं ही पंकजाताईच्या माध्यमातून या बीड जिल्ह्यामध्ये मागील पाच वर्षात त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कालखंडामध्ये हे निश्चित झाले आहेत.
हम्म.
आणि हे तुम्ही सुद्धा पाहत आहेत एक पत्रकार म्हणून याच्यात म्हणजे <laughs> साक्षीदार आहे तुम्ही की खरोखरच त्यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात चांगल्या प्रकारची कामं झाली आहेत.
आपण त्यांच्या कामाची पद्धत, त्यांच्या कार्यकर्त्यांशी वागण्याची पद्धत सर्व सर्व सांगितलं. आज त्यांचा वाढदिवस आहे, आपण त्यांना कोणत्या शब्दात शुभेच्छा द्याल आणि काय वाटतंय तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना काय झालेलं पाहायचंय किंवा काय सांगाल आपण त्यांना, शुभेच्छा कोणत्या शब्दात द्याल?
या ठिकाणी मी सर्वप्रथम आदरणीय आमच्या नेत्या, महाराष्ट्राचे वैभव पंकजाताई मुंडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि ज्या मुंडे साहेबाला आम्ही बीड जिल्ह्यात आणि संबंध देशामध्ये पाहिलं, त्याचीच प्रत प्रती म्हणून पंकजाताईंना आम्ही पाहतो. आणि ज्या मुंडे साहेबाचे स्वप्न होते संबंध महाराष्ट्रासाठी, बीड जिल्ह्यासाठी, ते स्वप्न पंकजाताई या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम करीत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून निश्चित ही कामं पूर्ण होणार आहेत. आणि आम्हाला पंकजाताईला महाराष्ट्राचं पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून पाहायला निश्चित आवडेल. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना धीर देण्याचे काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करेल की त्यांना उदंड आयुष्य लाभो.
हे होते विष्णू घुले. या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. कार्यकर्त्यांना अजूनही पंकजाताईंना गोपीनाथराव मुंडेंची अधुरी स्वप्न त्यांनी पूर्ण करावीत असं वाटतंय. त्यासाठीच मग महाराष्ट्राच्या पहिला मुख्यमंत्री, महिला मुख्यमंत्री म्हणून पंकजाताई व्हाव्यात अशा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. त्या त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांच्या त्या शुभेच्छा आहेत. या शुभेच्छा कधी सार्थ होतात तो येणारा काळच ठरवील. धन्यवाद.